इंदूर ब्रिटिशांनी एकोणवीस तोफांच्या सलामीचा सन्मान बहाल केलेलं संस्थान, माळव्याच्या सुपीक प्रांतातलं एक समृद्ध राज्य. वेगवेगळ्या मार्गांनी संस्थानांवर पोलादी पकड बसवलेल्या ब्रिटिशांचं वर्चस्व मान्य करून संस्थानिक आपला राज्यकारभार हाकत होते. ब्रिटिश त्यांच्या अंतर्गत कारभारामध्ये ढवळाढवळ जरी करत नसेल तरी अंतिम अधिकार हा ब्रिटिशांच्याच हातात होता. अशा वातावरणात संस्थानिक राजगादीवरती यायचे आणि कारभार करायचे. यातलेच एक इंदूरचे महाराज तुकोजीराव होळकर तिसरे, तेही अशाच पद्धतीने गादीवरती आले होते. त्यांच्यासाठी त्यांचे वडील महाराज शिवाजीराव यांनी आपलं सिंहासन सोडलं होतं. एकोणीसशे तीन मध्ये तुकोजीरावांच्या हाती सत्ता आली, पण राज्यकारभाराची संपूर्ण सूत्र त्यांच्याकडे आली ती एकोणीसशे अकरा मध्ये. त्याच साली त्यांच्या राज्यकारभाराला सुरुवात झाली. तुकोजीराव तापट स्वभावाचे होते. त्या काळी बव्हंशी संस्थानिकांचं आयुष्य जसं सुखसोयीत चाललं होतं तशीच छान शोकी तुकोजीरावांच्याही जीवनात होती. पण सत्ता उपभोगणं काही त्यांच्या नशिबात नव्हतं. देशभर गाजलेल्या एका खून प्रकरणानं त्यांना आपल्या राजगादीचा त्याग करावा लागला होता. या खुनाचे सूत्रधार तेच असल्याचा आरोप त्या काळातली स्थानिक, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय वृत्तपत्र सातत्याने करत होती. या प्रकरणाची सुनावणी घेणाऱ्या न्यायाधीशांनी देखील या खुनामागे अतिशय धनाढ्य आणि ताकदवान व्यक्ती असल्याचं मत व्यक्त करत अप्रत्यक्षपणे तुकोजीरावांकडे बोट केलं होतं. त्याकाळी आंतरराष्ट्रीय पातळीवरती गाजलेलं ते खून प्रकरण काय होतं? केवळ त्या एका घटनेने तुकोजीरावांना आपलं राज्य गमवावं लागलं होतं. ते प्रकरण होतं एका हत्येचं. झालं असं की एकोणीसशे पंचवीसच्या जानेवारी महिन्याच्या एका सायंकाळी मुंबईच्या malabar hill या परिसरात उद्योजक अब्दुल कादर बलवा आपल्या गाडीतनं चालला होता. त्याच्यासोबत त्याची प्रेयसी mumtaz begum होती. एका वाहनातनं आलेल्या काही जणांनी मुंबईतील हँगिंग गार्डन जवळ त्यांची कार थांबवली. कार थांबताच ज्यांनी कार थांबवली त्यांनी कारमधील मुमताजला खेचून बाहेर काढलं. गाडीवर गोळीबार करत मुमताजचं अपहरण करण्याचा प्रयत्न केला, पण बलवाजवळ पिस्तूल होतं. त्याने गोळी झाडली, परंतु नेम हुकला. मग त्या हल्लेखोरांनी देखील गोळ्या झाडल्या आणि त्यामध्ये बलवाचा मृत्यू झाला. पण सुदैवाने त्याच वेळी तिथून चाललेल्या तीन ब्रिटिश लष्करी अधिकाऱ्यांनी हल्लेखोरांच्या तावडीतनं मुमताजला सोडवण्यात यश मिळवलं. एका धनाढ्य उद्योजकाचा खून झाल्यामुळं सगळ्या देशाचं लक्ष या प्रकरणाकडे वळलं. पोलिसांनी ज्या नऊ हल्लेखोरांना अटक केली ते योगायोगाने सारेच इंदूरचे निघाले. यातले बहुतांश जण होळकर राजघराण्याशी संबंधित होते. मुमताजच्या जबानीतूनही हा संबंध उलगडत गेला. महाराजांनी आपल्याला कशा कशा प्रकारे त्रास दिला याची आपबीती तपास अधिकाऱ्यांना तिने सांगितली. बावलासोबत राहायला सुरुवात करण्यापूर्वी मुमताज तुकोजीरावांच्या जनानखान्यातली नर्तकी होती. अतिशय रूपवान. तिच्या वयाच्या अकराव्या वर्षापासून ती इंदोरचे महाराज तुकोजीराव होळकर यांच्याकडे राहत होती. एखाद्या राणीसारखाच मान सन्मान तिला देखील होता, कारण महाराज तिच्या अखंड प्रेमात बुडाले होते. पण इंदूरच्या दहा वर्षांच्या सहवासात तुकोजीरावांच्या वागण्याला कंटाळल्यामुळं मुमताजला यातून बाहेर पडायचं होतं. एकदा तुकोजी राजे तिच्यासोबत मसुरी या थंड हवेच्या ठिकाणी स्पेशल ट्रेनने जात असताना मुमताज दिल्ली रेल्वे स्टेशनवरनं गायब झाली. ती थेट अमृतसरला पोहोचली. ती पळाली त्यावेळी मुमताजकडे साठ लाखांचे दागिने होते. महाराजांनी तो दौरा अर्धवट सोडला आणि ते इंदूरला पोहोचले. त्या दरम्यान मुमताज आपल्या आईसह मुंबईत येऊन राहिली. याच दरम्यान मुमताज बावला या तरुणाच्या प्रेमात पडली. तिच्या या कृतीमुळे संतापलेल्या तुकोजीरावांनी तिच्या अपहरणाचा कट रचला असं वृत्तपत्रांचं त्या काळी म्हणणं होतं. कारण अटक केलेल्या व्यक्तींचा आणि बावलाचा काही वैर असण्याचा संबंध नव्हता. मुमताज सोबतही त्यांची दुश्मनी नव्हती. त्यामुळे त्यांचं हे कृत्य कुणातरी ताकदवान व्यक्तीच्या इशाऱ्यावरूनच झालं असणार असं म्हटलं जात होतं. बावलाच्या हत्या प्रकरणात फणसे आणि दिघे या इंदूर संस्थानातील दोन उच्च अधिकाऱ्यांना अटक झाली आणि खटला सुरू झाला. या व्यक्तींसाठी खटला लढणाऱ्या वकिलांवर पाण्यासारखा पैसा खर्च करणंही एखाद्या धनाढ्य व्यक्तीला शक्य होणार होतं. अख्ख्या इंदूर संस्थानात अशी व्यक्ती तुकोजीरावांशिवाय दुसरी कोणी नव्हती. अशा आशयाच्या बातम्या त्यावेळेस वृत्तपत्रांमधून रोज प्रकाशित होत होत्या. या खुनामागे महाराज तुकोजीराव यांचा हात असल्याची चर्चा सुरू झाली. मुमताजची जबानी देखील त्यांच्या दाव्याला पुष्टी देणारी होती. या खून प्रकरणात थेट महाराजांचं नाव पुढे येत असल्यामुळं आंतरराष्ट्रीय माध्यमांनी देखील हा विषय उचलून धरला. संपूर्ण इंग्लंड आणि हिंदुस्थानातील इंग्रजी वृत्तपत्रांनी या घटनेला प्रचंड प्रसिद्धी दिली. सत्ताधीश संस्थानिक विरुद्ध सर्वसामान्य स्त्री असं रूप वृत्तपत्रांनी या प्रकरणाला दिलं होतं. यावरून लोकशाही मानणाऱ्या ब्रिटिशांच्या न्यायव्यवस्थेवरती रोज टीका टिप्पणी होत असल्यामुळे ब्रिटिश सरकार देखील दबावात आलं होतं. इकडे इंदूर राजघराणं देखील डॅमेज कंट्रोल करण्याच्या प्रयत्नात होतं. पण खुनाचे आरोपी म्हणून महाराजांविरोधात खटला चालवण्यात यावा या मागणीने त्या काळी जोर धरला होता. असेही ब्रिटिशांना संधी हवीच होती. मग ब्रिटिशांनी महाराजांसमोर दोन पर्याय ठेवले. एक तर पायउतार होऊन मुलाकडे राज्यकारभार सोपवावा किंवा मग खुनाच्या चौकशीला सामोरं जा आणि संस्थान खालसा करा. तुकोजीरावांनी निमूटपणे पहिला पर्याय स्वीकारला. खुनाची चौकशी होणार नाही या अटीवर त्यांनी सिंहासन सोडलं आणि आपला मुलगा यशवंतराव होळकर दुसरे यांचा राज्याभिषेक केला. एकोणीसशे सव्वीस मध्ये वयाच्या छत्तीसाव्या वर्षी महाराज तुकोजीराव होळकरांनी राजगादीचा त्याग केला. भारताला अलविदा करत त्यांनी युरोप गाठला. एकोणीसशे अठ्ठावीस मध्ये नॅन्सी अँन मिलर नामक अमेरिकन तरुणीशी त्यांनी लग्न केलं. मिलर यांनी नंतर हिंदू धर्म स्वीकारून शर्मिष्ठा देवी हे नाव धारण केलं. तुकोजीराव आणि शर्मिष्ठा देवी यांच्यासोबत उर्वरित आयुष्य घालवलं. एकवीस मे एकोणीसशे अठ्याहत्तर रोजी फ्रान्सची राजधानी पॅरिस इथं महाराज तुकोजीरावांनी अंतिम श्वास घेतला. या घटनेवर आधारित कुलीन कांता हा चित्रपट एकोणीसशे पंचवीस साली येऊन देखील गेला. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच ऐतिहासिक राजकीय गोष्टींसाठी, किस्सांसाठी लगावबत्ती युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.